ओके. बीड एकोणचाळीस लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी आता दोन दिवसावर आली आहे. त्याच पार्श्वभूमीवर बीड जिल्हा पोलीस दल सतर्क आहे. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातून, बाहेरच्या राज्यातून मोठा पोलिसांचा बंदोबस्त बीड शहरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. त्याच धर्तीवर जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी सुद्धा मनाई आदेश पंधरा तारखेपर्यंत लागू केलेला आहे. चार तारखेला होत असलेली मतमोजणी ही खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्यासाठी महत्त्वाची असणार आहे, कारण सगळ्या राज्याचं नव्हे तर देशाचं लक्ष लागून राहिलं आहे ते ही फक्त बीडच्या लोकसभेच्या जागेकडं. कोण जिंकतो आणि कोण हारतो याची चर्चा गेल्या पंधरा दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामधून केली जाते आहे.
हेल्मेट डोक्यात घाला. हा, हेल्मेट जप्त करून टाकेल नाही घातले तर. चार तारखेला हेल्मेट मिळणार नाही. पाच लाख पाच लाख. दोन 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 उभे राहा, दोन दोन.
आणि आता चार तारखेला मोठ्या प्रमाणावर होत असलेली मतमोजणी, या मतमोजणीमध्ये कोणता उमेदवार जिंकून येतो त्यावर नक्कीच बीडचं जिल्ह्याचा विकासाचा जी काय पदभाराची काय भा पायाभरणी आहे ती महत्त्वपूर्ण असणार आहे. सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर कुठलाही घटना घडणार नाही, अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारीसुद्धा गृह विभागानं, महाराष्ट्र राज्याच्या पूर्ण विभागानं या ठिकाणी घेतलेली आहे. त्याच धर्तीवर बीडमधून मोठ्या प्रमाणात पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला आहे. तो सध्या बीड शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्तसुद्धा तैनात करण्यात आला आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.